नमस्कार, या व्हिडिओच्या माध्यमातून पुन्हा आपण सर्वांचं स्वागत करतो. पवित्र पोर्टल शिक्षक भरती टप्पा दोन विषयी एक महत्त्वाची अपडेट आहे, महत्त्वाची गुड न्यूज आहे की ज्या उमेदवारांनी टेट परीक्षा पण दिली आहे परंतु तुम्ही अजूनही पवित्र पोर्टलला पण नोंदणी केली नसेल तर तुम्हाला आता नोंदणी करता येईल. तसेच ज्या उमेदवारांना आपल्या स्वप्रमाणपत्रामध्ये काही दुरुस्ती करायची असेल, काही बदल करायचा असेल तर तो बदलही करता येणार आहे. त्यासाठीचा टॅब हा आजपासून सुरू झालेला आहे. तुम्हाला स्वप्रमाणपत्राची नोंदणी तसेच दुरुस्ती करण्याची सुविधा ही दिलेली आहे. वीस तारखेपर्यंत, वीस मार्च पर्यंत तुम्हाला यामध्ये जो आवश्यक तो बदल किंवा नोंदणी करायची असेल तर ही पा करता येणार आहे. तर याबद्दल संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी पाहूया. पण नोंदणी करण्यासाठी काय करायचं किंवा बदल करायचा असेल तर कोणकोणता पा बदल करता येईल यासाठी हा व्हिडिओ पण शेवटपर्यंत पाहत राहा. जर या ठिकाणी तुम्ही नोंदणी केली नसेल तर या ठिकाणी तुम्हाला रजिस्टर here हा टॅब दिलेला आहे. रजिस्टर here या टॅबवरती पा जायचं आहे. ज्या उमेदवारांनी यापूर्वी टेट परीक्षा दिली परंतु नोंदणी केली नसेल तर त्यांनी या ठिकाणी रोल नंबर टाकायचा टेट दोन हजार बावीसचा, रजिस्ट्रेशन नंबर टाकायचा टेट दोन हजार बावीसचा आणि क्लिक टेट डिटेल्स यावरती पा क्लिक करायचं. आपली सगळी माहिती चेक करायची आणि त्याच्यानंतर पुढे जे काही माहिती विचारली असेल तर ती माहिती टाकून आपलं पण रजिस्ट्रेशन करायचं. आता रजिस्ट्रेशन कशा प्रकारे करायचं यासाठीच्या व्हिडिओची लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देतो. त्या ठिकाणी तो व्हिडिओ बघा आणि व्यवस्थित रजिस्ट्रेशन करा. जर तुमचा मोबाईल नंबर वगैरे पा बंद असेल तर तो मोबाईल नंबर सुद्धा तुम्हाला पा बदलता येईल. तर या बाबतीमध्ये आपण पुढे सूचना वाचणार आहोत, परंतु त्याच्या आधी जर तुमचं सगळ्या गोष्टी बरोबर असतील तर तुम्ही या ठिकाणी पा नोंदणी करून घ्या. आणि ज्या उमेदवारांनी यापूर्वी पा रजिस्ट्रेशन केलं असेल आणि जर तुम्हाला तुमच्या प्रोफाईलमध्ये काही दुरुस्ती करायची असेल तर दुरुस्ती करण्यासाठी आपण या ठिकाणी लॉग इन करायचं आहे. तुमचा लॉग इन I D जुना, पासवर्ड टाकायचा, कॅप्चा कोड टाकायचा आणि लॉग इन करायचं. आणि जर तुमचा पासवर्ड तुम्ही विसरला असाल तर या ठिकाणी फॉरगेट पासवर्डचा ऑप्शन आहे, फॉरगेट पासवर्ड पा क्लिक करा. या ठिकाणी तुम्हाला यापैकी युजिंग सिक्युरिटी क्वेश्चन किंवा युजिंग वन टाइम पासवर्ड तर तुमच्या मोबाईलवरती येणार आहे, तर तो चूज करून या ठिकाणी आपण प्रोसीड करायचा आहे. प्रोसीड करून पुढे लॉग इन I D, तुमचा मोबाईल नंबर टाकावा लागेल आणि कॅप्चा कोड टाकून प्रोसीड केलं की ओटीपी येईल, तो ओटीपी टाकून तुम्ही पासवर्ड पण रिसेट करू शकता. आणि जरी तुमच्या ठिकाणी मोबाईल नंबर वगैरे बंद झाला असेल किंवा अजून काय तरीही तुम्हाला या ठिकाणी मोबाईल नंबर पा बदलता येईल, परंतु त्यासाठी तुम्हाला जिल्हा परिषदेमध्ये पा जावं लागेल. आता या ठिकाणी नेमक्या काय सूचना आहेत, कोणाकोणाला या ठिकाणी रजिस्ट्रेशन करता येईल, नेमका काय बदल करता येईल ते या ठिकाणी आपण थोडक्यात पाहूया. सगळ्या सूचना आपण या ठिकाणी वाचत बसणार नाही, ज्या महत्त्वाच्या सूचना आहेत, ज्या आपल्यासाठी उपयुक्त आहेत त्याच या ठिकाणी आपण वाचूया. यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा क्रमांक सहा मध्ये सांगितलेला आहे की स्वप्रमाणपत्र पूर्ण करण्यासाठी पहिल्या टप्प्यामध्ये नोंदणी केली नसल्यास, म्हणजे ज्या उमेदवारांनी नोंदणीच केली नाही, मुदत संपून गेली असेल किंवा त्यावेळेस त्यांना करायची नव्हती परंतु आता करायची आहे, परंतु यासाठी लक्षात ठेवा तुम्ही टेट दोन हजार बावीस दिलेले दिलेले असणं गरजेचं आहे.
तर याच उमेदवारांना पुन्हा एकदा स्वतःची नोंदणी करता येईल, म्हणजे तुम्ही यादी केलेली नसेल तर. आणि जी मी तुम्हाला प्रोसेस सांगितली ती प्रोसेस या ठिकाणी तुम्हाला पा करायची आहे. त्याच्यानंतर पहिल्या टप्प्यामध्ये तुम्ही पण नोंदणी केली असेल तर तुम्ही लॉग इन करायचं आहे आणि या ठिकाणी पासवर्ड टाकून तुम्ही तुमचं लॉग इन करून पुढची प्रोसेस करू शकता. जर या ठिकाणी पासवर्ड विसरला असेल तर फॉरगेट पासवर्ड करायचा आहे. आता मोबाईल क्रमांक जर या ठिकाणी तुमचा बंद असेल किंवा अजून काय झालेलं असेल तर तुम्हाला नजीकच्या शिक्षणाधिकारी कार्यालयात पा जायचं आहे. त्या ठिकाणी तुमचं ओळखपत्र दाखवायचं आहे आणि मोबाईल क्रमांकामध्ये पा बदल करता येईल. म्हणजे तुमचा मोबाईल हरवला असेल, मोबाईल बंद असेल किंवा काय असेल त्या ठिकाणी तुम्हाला या गोष्टी करायच्या आहेत, परंतु त्यासाठी नजीकच्या जिल्हा परिषदेमध्ये जायचं आहे. तर हे लक्षात ठेवायचं, नजीकच्या शिक्षणाधिकारी कार्यालयामध्ये म्हणजे नजीकचं तुमचं जे काय पा जिल्हा परिषदचं ऑफिस असेल तर त्या झडपी असेल त्या ठिकाणी तुम्हाला जायचं आहे आणि ओळखपत्र दाखवून तुम्ही त्याच्यामध्ये पा बदल करू शकता. आता लक्षात ठेवा की पवित्र प्रणालीवर नोंदणी व स्वप्रमाणपत्र भरण्याची प्रक्रिया उमेदवारांनी स्वतः करायची आहे. लक्षात ठेवा, काही चुका झाल्या तर त्यासाठी तुम्ही जबाबदार असणार आहात, कारण बरेच जण दुसरे कोणाकडून तरी आपलं स्वप्रमाणपत्र भरून घेतात किंवा जर तुम्ही या ठिकाणी भरून घेणार असाल तुम्ही स्वतः त्या ठिकाणी बसायचं आहे, सगळी माहिती पहा त्यांना सांगायची आणि त्याप्रमाणे भरून घ्यायचं. तर स्वप्रमाणपत्र कशा प्रकारे भरायचं याचाही व्हिडिओ मी ऑलरेडी पहा बनवलेला आहे, तर त्याचीही लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देतो, त्या ठिकाणी व्हिडिओ एकदा बघा आणि नंतर सगळी प्रोसेस पहा करा. आता उमेदवारांनी पवित्र प्रणाली व पदभरतीशी निगडीत असलेल्या विविध शासन निर्णयांचं काळजीपूर्वक वाचन करून स्वप्रमाणपत्रातील माहिती भरायची आहे. आता मुदत जी आहे ती वीस तीन पर्यंत ही मुदत असणार आहे. त्याच्यानंतर जर तुम्ही स्वप्रमाणपत्र करत असाल आणि टीईटीच्या नावामध्ये काही मिसमॅच येत असेल तर request for change in data manual अंतर्गत सुविधा दिलेली आहे, त्याच्यावरती जाऊन तुम्ही शिक्षणाधिकारी कार्यालयात जायचं आहे, ते रिक्वेस्ट पाठवायची आहे. शिक्षणाधिकारी कार्यालयात म्हणजे पाच झडपीमध्ये जायचं आहे आणि त्या ठिकाणी तुम्हाला तो बदल करता येईल. त्याच्यानंतर नमूद केले मुदतीत जे उमेदवार स्वप्रमाणपत्र प्रमाणित करणार नाहीत ते उमेदवार या दुसऱ्या टप्प्यात होणाऱ्या शिक्षण सेवक किंवा शिक्षक पदभरतीच्या पुढील प्रक्रियेसाठी पात्र ठरणार नाहीत. म्हणजे तुम्हाला या वेळेमध्येच आवश्यक तो बदल किंवा पण नोंदणी करायची आहे. त्यानंतर मुद्दा क्रमांक चौदा अशा उमेदवारांसाठी आहे की जे उमेदवार समजा ओपन मधून होते किंवा समजा ईडब्ल्यू एस मधून आहेत आणि अशा उमेदवारांना आता एसईबीसी प्रवर्गामध्ये असे उमेदवार पा गेले आहेत, तर या आरक्षणाचा लाभ घ्यायचा असेल तर तुम्हाला एसईबीसी मध्ये पा बदल करावा लागेल. म्हणजे जे काय सगळे उमेदवार पा ईडब्ल्यू एस धारक असतील, म्हणजे थोडक्यात आपण म्हणूया की जे उमेदवार पा मराठा आहेत तर अशा सर्व उमेदवारांनी ऑलरेडी या आधी ईडब्ल्यू एस केलेला असेल किंवा ओपन केला असेल आणि जर आता तुमच्याकडे एसईबीसी प्रमाणपत्र असेल तर तुम्हाला एसईबीसी असा पा बदल करावा लागेल. काही उमेदवारांना त्यांच्याकडील समजा कुणबी सर्टिफिकेट पण मिळालेलं असेल तर अशा उमेदवारांनी पा तुमचं ईडब्ल्यू एस असेल किंवा खुला केला असेल तर अशा उमेदवारांनी सुद्धा या ठिकाणी ओबीसी जर तुमच्याकडे सर्टिफिकेट असेल तर ओबीसी पा करायचं आहे. त्याच्यानंतर सगळ्यात महत्वाचं म्हणजे जे एसईबीसी प्रवर्गातील उमेदवार आहेत तर अशा उमेदवारांना आता ईडब्ल्यू एस जे काय लाभ आहे तो पण मिळणार नाही. आणि मग त्याच्यामुळे तुम्हाला जो काय बदल करायचा असेल, एसईबीसी तुमच्याकडे असेल तर एसईबीसी करा, जर तुमच्याकडे ओबीसी असेल तर तुम्हाला ओबीसी करता येईल, आणि जर तुमच्याकडे एसईबीसी आणि ओबीसी नसेल तर मग मात्र तुम्हाला ओपन असाच बदल पा करावा लागेल, तुम्हाला आता ईडब्ल्यू एस चा लाभ मिळणार नाही. तर हे लक्षात ठेवायचं. त्यामुळे नमूद चौदा आणि पंधरा प्रमाणे योग्य तो बदल करायचा आहे, अन्यथा त्यास तुम्ही स्वतः जबाबदार असणार आहात. तुमच्याकडे एसईबीसी असेल किंवा ओबीसी असेल यापैकी एक बदल करा. जर तुमच्याकडे एसईबीसी किंवा ओबीसी यापैकी एकही नसेल तर तुम्हाला ओपन करावं लागेल, तुम्हाला ईडब्ल्यू एस आता करता येणार नाही. त्यानंतर स्वप्रमाणपत्रामधील माहिती नव्याने भरणे किंवा यापूर्वी भरलेली माहिती दुरुस्त करणे म्हणजे उमेदवारांना नियुक्तीच्या शिफारशीबाबतचा पूर्वलक्षी प्रभाव कोणत्याही परिस्थितीत मिळणार नाही. आता सगळ्यात महत्त्वाचं बघा समांतर आरक्षण. समांतर आरक्षण म्हणजे काय, समजा तुम्ही महिला केलेला असेल किंवा समजा तुम्ही प्रोजेक्ट अफेक्टेड असेल, भूकंपग्रस्त असाल तर यासाठी तुम्हाला आता याच्यामध्ये कोणताही बदल करता येणार नाही. हा, जे नवीन उमेदवार असतील ज्यांना नवीन रजिस्ट्रेशन करायचं आहे त्यांना योग्य ते समांतर आरक्षणाचा लाभ त्या ठिकाणी घेता येईल, बदल करता येईल. परंतु यापूर्वी जे काय तुम्ही समांतर आरक्षण पण नोंदवलेलं आहे तर त्याच्यामध्ये आता बदल करता येणार नाही. म्हणजे समजा बरेच जण म्हणतील की समजा आमच्याकडे पूर्वी प्रोजेक्ट अफेक्टेड होतं किंवा समजा आम्ही केलं होतं, परंतु आता आम्हाला दुसरं वेगळंच करायचंय, तर तसा या ठिकाणी आता बदल करता येणार नाही. कारण त्याचं कारण दिलंय की पहिल्या टप्प्यातील कट ऑफ गुण प्रसिद्ध झाले आहेत आणि त्याच्यामुळे तुम्हाला समांतर आरक्षणाच्या नोंदीमध्ये बदल करता येणार नाही. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही पहिल्या टप्प्यामध्ये लक्षात ठेवा, पहिल्या टप्प्यामध्ये तुम्ही समांतर आरक्षणातील माजी सैनिक, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त यामधून निवड तुमची जर झाली असेल तर तुम्ही त्याचा एकदा लाभ घेतलेला आहे, त्याच्यामुळे आता तुम्हाला या समांतर आरक्षणाचा लाभ घेता येणार नाही. त्याच्यामुळे जर तुम्हाला दुसऱ्या टप्प्यामध्ये लाभ म्हणजे सहभागी व्हायचा असेल तर तुम्हाला समांतर आरक्षणासमोर नो करावं लागेल. लक्षात ठेवायचं की तुम्ही पहिल्या टप्प्यामध्ये तुमची माजी सैनिक, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त यामधून निवड झाली असेल तर दुसऱ्या टप्प्यामध्ये तुम्हाला या आरक्षणासमोर नो करायचं आहे, हे लक्षात घ्यायचं आहे. म्हणजे तुम्हाला तुमच्या सामाजिक प्रवर्गामधून किंवा खुल्या प्रवर्गातून फक्त लाभ घेता येईल, हे सगळ्यात महत्त्वाचं. खोटी माहिती तुम्ही काय दिलेली असेल किंवा कुठं काय खाडाखोड केली असेल तर यासाठी योग्य ती शिक्षा या ठिकाणी असेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कोणते कागदपत्र तुम्हाला आवश्यक असतील तर बघा, जे उमेदवार समजा एसईबीसी करतील किंवा समजा ओबीसी करतील तर या कॅटेगरीमध्ये जे काही उमेदवार असतील म्हणजे ओबीसी आणि एसईबीसी प्रवर्गामध्ये जे काही उमेदवार असतील म्हणजे ते त्या त्या ओपन किंवा ईडब्ल्यू एस मधून एसईबीसी किंवा ओबीसी मध्ये येतील, तर या प्रवर्गाला वगळून बाकीचे जे काही सगळे प्रवर्ग असतील तर त्या उमेदवारांना तीस सप्टेंबर तेवीस पूर्वीचं जे काही कागदपत्र आहे ते असणं आवश्यक असणार आहे. म्हणजे एसईबीसी आणि ओबीसी प्रवर्गाचे जे काही उमेदवार असतील त्यांना नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट असेल किंवा जाती दाखला असेल तो या ठिकाणी आत्ताचा असला तरी चालेल, परंतु इतर प्रवर्गामध्ये जे काही उमेदवार असतील त्यांना तुमचं एनसीएल सुद्धा तीस सप्टेंबर तेवीस पूर्वीच असणं आवश्यक असणार आहे. त्यानंतर जी शैक्षणिक आणि व्यावसायिक अर्हता आहे ती कधीची असेल, म्हणजे बरेच उमेदवार असे म्हणतील की समजा आम्ही दोन हजार चोवीस ला सीटेट परीक्षा उत्तीर्ण झालेलो आहे, दोन हजार जुलै तेवीस मध्ये, डिसेंबर तेवीस मध्ये उत्तीर्ण झालेलो आहे, तर आम्हाला या ठिकाणी सीटेट मध्ये तो सीटेटचा बदल करता येईल का? तर लक्षात ठेवा, तुम्हाला तो बदल करता येणार नाही. जे उमेदवार बारा दोन तेवीस पूर्वी जे काही अर्हता तुम्ही पूर्ण केले असेल, सीटेट किंवा टीईटी उत्तीर्ण केले असेल बारा दोन तेवीस पूर्वीची, तर तीच तुम्हाला त्या ठिकाणी टाकणं गरजेचं आहे. त्यानंतरची म्हणजे बारा दोन तेवीस नंतर तुम्ही सीटेट परीक्षा उत्तीर्ण असाल किंवा टीईटी परीक्षा उत्तीर्ण असाल तर ते तुम्हाला टाकता येणार नाही, हे लक्षात ठेवायचं आहे. तर अशा पद्धतीने या ठिकाणी ही माहिती तुम्हाला किंवा दुरुस्ती करता येईल. बारा दोन तेवीस नंतरची माहिती तुम्हाला दुरुस्ती करता येणार नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही पहिल्या टप्प्यामध्ये समजा कमी मार्क असणारे टीईटी किंवा सीटेटचे मार्क भरलेले असतील तर तुम्हाला आता कमाल प्राप्त गुणांची नोंद यापूर्वी स्वप्रमाणपत्रात केलेली नसेल तर तुम्हाला ती पा करता येईल. म्हणजे समजा सीटेटमध्ये तुम्हाला नव्वद प्लस मार्क आहेत, टीईटी मध्ये नव्वद प्लस मार्क आहेत आणि यापूर्वी तुम्ही पहा कमी मार्क टाकले असतील तर ते तुम्हाला या ठिकाणी आता टाकता येतील. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पूर्वी जर तुम्ही स्वप्रमाणपत्र नोंद केले असेल आणि जर तुम्ही तुम्हाला त्याच्यामध्ये योग्य तो बदल करण्यासाठी तुम्ही अनसर्टिफाय केलं, कारण तुम्हाला बदल करण्यासाठी दुरुस्ती करण्यासाठी अनसर्टिफाय करावं लागणार आहे आणि तुम्ही एकदा का अनसर्टिफाय केलं की तुम्हाला त्याच्यामध्ये बदल केला असेल किंवा नसेल तरीही तुम्हाला ते सर्टिफाय करणं गरजेचं असणार आहे. एकदा का तुम्ही अनसर्टिफाय केलं आणि ते तुम्ही तसं सोडून दिलं मग मात्र तुमचा त्याच्यामध्ये कोणताही बदल होणार नाही, नंतर मग मात्र तुम्हाला काही अडचणी येऊ शकतात. त्याच्यामुळे तुम्ही एकदा का अनसर्टिफाय केलं की तुम्हाला ते सर्टिफाय करणं फार गरजेचं आहे. तर अशा पद्धतीने यामध्ये काही महत्त्वाच्या पाच सूचना दिल्या आहेत. एसईबीसी आणि ओबीसी जर तुम्हाला नवीन सर्टिफिकेट मिळाला असेल तर तुम्हाला तो बदल करता येईल. ज्या उमेदवारांनी यापूर्वी रजिस्ट्रेशन केलं नसेल त्यांना रजिस्ट्रेशन करता येईल. तसेच तुम्हाला काही कमी टीईटी सीटेट मध्ये कमी मार्क असतील आणि जास्त मार्क तुमच्याकडे सर्टिफिकेट असेल तर ते तुम्हाला त्या ठिकाणी बदलता येणार आहे. आणि समांतर आरक्षणाचा लाभ तुम्हाला परत घेता येणार नाही, एकदाच तो लाभ तुम्ही घेतलेला असेल तर. तर अशा पद्धतीने पवित्र पोर्टलवरती ही सुविधा नवीन रजिस्ट्रेशन करण्यासाठीची आणि ज्यांना काही दुरुस्ती करायची असेल तर दुरुस्ती करण्यासाठी सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. वीस मार्च पर्यंत तुम्हाला याच्यामध्ये नवीन दुरुस्ती म्हणजे दुरुस्ती आणि नवीन नोंदणी करता येणार आहे. तर अशा पद्धतीने टेट पवित्र पोर्टल सेकंड टप्प्याविषयी जो काय टॅब देण्याला देण्यात आलेला आहे त्याबद्दलची माहिती आपण या ठिकाणी पाहिली. व्हिडिओ आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल, व्हिडिओ लाईक, व्हिडिओ शेअर करा आणि तुमच्या ज्या काही अडचणी असतील त्या तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा, तर त्याबद्दल व्हिडिओ बनवून या ठिकाणी तुम्हाला योग्य ते मार्गदर्शन केलं जाईल. तसेच रजिस्ट्रेशन कशा प्रकारे करायचं यासाठीचे व्हिडिओची लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देतो, ते व्हिडिओज बघा आणि त्याप्रमाणे तुम्ही रजिस्ट्रेशन करू शकता. भेटू आपण पुढील व्हिडिओमधून, तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.